अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी बघा, अगदी आपल्याला काहीही करायला नाही जमलं तरी एक गोष्ट आपल्याला आवर्जून करायची आहे. यंदा मोक्षदा एकादशी 11 डिसेंबरला आहे. आध्यात्मिक उन्नती आणि इच्छापूर्तीचा हा दिवस असल्याने त्यांच्या भक्तांसाठी या दिवशी श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी सुवर्ण संधी मिळणार असल्याचं सांगितलं जाते. कारण मोक्षदा एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची आराधना केल्याने माणसांना मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे. एवढंच नाही तर या पवित्र दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने मनोकामना पूर्ती होते. शिवाय आत्मशांती आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातो. या दिवशी अगदी काही जमलं नाही तरी वेळेत वेळ काढून हा छोटासा उपाय पण प्रभावी आहे, हा नक्कीच आपण करू शकतो. तर उद्याच्या दिवशी आपल्याला कोणता उपाय करायचा असतो हे बघण्याच्या अगोदर बघा, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी व्रताची योग्य तिथी कोणती, शुभ मुहूर्त कोणते, पूजेची पद्धत काय आहे, व्रत पाळण्याची वेळ काय आहे आणि इच्छापूर्तीचे प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा आणि जेणेकरून यापुढे येणारे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीच्या तिथीला मोक्षदा एकादशीचं व्रत केलं जातं. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांची विधिवत पूजा करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की जो व्यक्ती या दिवशी व्रत ठेवतो आणि एकादशीच्या व्रताचे नियम पाळतो त्याला मृत्यूनंतर मोक्ष मिळू शकतो. या दिवशी दानधर्म करण्याला देखील विशेष असे महत्त्व आहे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंनी म्हणजेच श्रीकृष्णांनी त्यांचा प्रिय मित्र अर्जुनाला गीतेचा उपदेश देखील केला होता. त्यामुळे मोक्षदा एकादशीच्या दिवशी गीता जयंती उत्सव देखील साजरा केला जातो. विशेषतः या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सौभाग्य वाढू शकतं. अशा परिस्थितीमध्ये यंदा मोक्षदा एकादशीचे व्रत कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे आणि या पूजेचं महत्त्व काय आहे, तर चला तर मग पाहूया. यंदा मोक्षदा एकादशीचं व्रत 11 डिसेंबर रोजी आहे. हे व्रत 11 डिसेंबर रोजी दुपारी 3:42 सुरू होणार आहे आणि 12 डिसेंबर रोजी सकाळी 1:09 समाप्त होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार यंदा मोक्षदा एकादशीचे व्रत जे आहे तर ते 11 डिसेंबर रोजी करण्यात येईल. या दिवशी व्रत केल्यास मनुष्यास सुख समृद्धी प्राप्त होऊ शकते आणि पितृदोषापासून सुद्धा मुक्ती मिळवता येऊ शकते. असं सांगितलं जातं की बघा, 11 डिसेंबर रोजी कधीही मोक्षदा एकादशीला भगवान श्री विष्णूंची पूजा आपल्याला करू शकतो. मात्र कोणत्याही एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी मोडलं जातं. त्यानुसार 12 डिसेंबरला मोक्षदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते सकाळी 7:05 ते सकाळी 9:09 पारणं जे आहे तर ते सोडू शकतो.
ही वेळ व्रत पालनाची असेल. धार्मिक मान्यतेनुसार असं मानलं जातं की जो व्यक्ती मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो त्याच्या सर्व पापांपासून तो मुक्त होऊ शकतो आणि त्यांच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात. जसं बघा, जे एखाद्याची लग्नाची इच्छा आहे किंवा ज्यांना मूल होण्याची इच्छा आहे त्यांना या दिवशी त्यांच्या इच्छापूर्तीसाठी हे व्रत जे आहे तर ते पाळू शकतात. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या चतुर्भुज रूपाची पूजा करून मोक्षप्राप्ती होऊ शकते. त्याचबरोबर या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तरी देखील तुम्ही साधा आणि सोपा उपाय इच्छापूर्तीसाठी नक्कीच करू शकता. तर तो म्हणजे मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशी वृंदावनात किंवा आपल्याकडे असणाऱ्या तुळशीच्या कुंडीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा आणि दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला 21 वेळा प्रदक्षिणा घालायची आहेत तुळशीभोवती. आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी सोबतच भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात. या उपायाने आपल्याला बघा आपल्या व्यवसायामध्ये, नोकरी व्यवसायामध्ये यश मिळू शकतं आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यास देखील आपल्याला मदत मिळू शकते. भगवान श्री हरी विष्णू यांना माता लक्ष्मीप्रमाणेच तुळस जी आहे तर ती अत्यंत प्रिय आहे. हा उपाय केल्याने भगवान श्री हरी विष्णूंची कृपा आपल्या भक्तांवरती कायम राहते आणि आपल्याला पैशाची अडचण जी आहे तर ती कधीही भासत नाही असं सांगितलं जातं. त्याचबरोबर दरवर्षी मोक्षदा एकादशीला एकादशी जी आहे तर ती मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या तिथीला साजरी केली जाते. हा जो सण आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच तुळशी मातेची देखील पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने साधकांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. त्याचबरोबर एकादशी तिथीला विशेष उपाय करण्याचेही महत्त्व आहे. त्यासाठी एकादशीच्या दिवशी करायचे काही सोपे आणि प्रभावी उपायसुद्धा आपण पाहूया. जर आपल्याला बघा आर्थिक संकटामधून सुटका पाहिजे असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी पूजा केल्यानंतर कामधेनू गाईची मूर्ती घराच्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. तिजोरीमध्ये चांदीची काम बनवून घेतलेली कामधेनूची गाईची मूर्ती ठेवल्याने उत्पन्न आणि सौभाग्य वाढण्यास मदत मिळू शकते. आपल्याकडे जर चांदीची कामधेनू गाईची मूर्ती असेल तर हा उपाय आपण आवर्जून करावा. याही व्यतिरिक्त जर आपल्याला हा बघा आपलं उत्पन्न आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर मोक्षदा एकादशीच्या दिवशी मोराची पिशे आपल्या तिजोरीमध्ये नक्की ठेवायची. वास्तुतज्ञांच्या मते मोराची पिशे जी आहे ही घरी आपल्या ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर तो वास्तुदोष दूर होतो. त्याचबरोबर मोक्षदा एकादशीला हा उपाय केल्याने पैशाशी संबंधित ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. या व्यतिरिक्त मोक्षदा एकादशीच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची यथासांग पूजा केल्याने आणि या पूजेच्या वेळी भगवान श्री विष्णूंना एक नारळ म्हणजे श्रीफळ अर्पण केल्याने सुद्धा धनाशी संबंधित समस्या ज्या आहेत ना तर त्या दूर होतात. आपल्या घरामध्ये धनामध्ये देखील वाढ होत जाते असं सांगितलं जातं. याचबरोबर भगवान श्री विष्णूंच्या आशीर्वादाचे आपणही भागीदार होण्यासाठी मोक्षदा एकादशीच्या दिवशी श्री लक्ष्मीनारायणाला तुळशीची मंजिरी अर्पण करावी आणि पूजेनंतर तुळशीचं फूल लाल कपड्यामध्ये बांधून घरामधील तिजोरीत ठेवावे. हा उपाय केल्याने आपल्या व्यवसायामध्ये आणि आपल्या नोकरीमध्ये, करिअरमध्ये अपेक्षित यश आपण नक्कीच मिळवू शकतो असं सांगितलं जातं. जर जर तुम्हाला जमत असेल तर मग मोक्षदा एकादशीच्या दिवशी हे उपाय तुम्ही आवर्जून नक्की करावेत. जसं मी तुम्हाला अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलं की मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 11 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजून 42 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर 12 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजून 9 मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. अशा प्रकारे 11 डिसेंबर रोजी मोक्षदा एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मींची विधिवत पूजा करण्याला विशेष असे महत्त्व आहे. लक्ष्मीनारायणाची पूजा मोक्षदा एकादशीच्या दिवशी केल्याने मृत्यूनंतर आपल्याला मोक्ष प्राप्त होतो अशी देखील मान्यता आहे. इतकेच नाही तर बघा, मोक्षदा एकादशीच्या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने, नैवेद्य दाखवल्याने आपल्याला प्रखरातील प्रखर पितृदोष जरी असला तरी तो दूर होतो असे मानले जाते. अशा परिस्थितीमध्ये मोक्षदा एकादशीच्या दिवशी मोक्षप्राप्तीसाठी आणखीन आपल्याला काय काय करायचं आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत हे आपण पाहूया. एकादशीच्या दिवशी बघा, तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायची आहे आणि परिक्रमाही म्हणजेच प्रदक्षिणा देखील करायची आहेत. या दिवशी दानधर्म करण्याला देखील विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाचे वस्त्र आणि फळं अर्पण करावेत. या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करावी. असे केल्याने लवकरच बघा, जे विवाह योग्य आहेत, लग्न जमत नाही त्यांचे विवाह जुळण्याची शक्यता असते. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी भजन कीर्तन करावे, उपवास ठेवावा, व्रत पाळावे. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या विशेष अशा मंत्रांचा जप करावा. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले अर्पण केल्याने सुद्धा ते आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात अशी देखील मान्यता आहे. मात्र मोक्षदा एकादशीच्या दिवशी काही कामे जी आहेत तर ते आवर्जून करायचं आपल्याला टाळलं पाहिजे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी तांदळाचे सेवन करू नये. अर्थातच ते कोणत्याही एकादशीच्या दिवशी करायचे नसते. एकादशीच्या दिवशी केस आणि नख देखील कापणे टाळायचे आहे असे बघा. त्याचबरोबर उपवास करणाऱ्यांनी तर बघा, उपवासाच्या दिवशी अगदी सकाळी उशिरापर्यंत झोपायचं देखील नाही. कोणत्याही झाडाची किंवा कुंडीमध्ये रोप असतील तुमच्याकडे तर त्याची पानं फुलं हे देखील तोडणं तुम्हाला टाळायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळशी तोडणं हे वर्ज्य आहे. कारण बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीचं देखील व्रत असतं. मात्र तुळशीच्या पूजेला विशेष असे महत्त्व असल्याने तुळशीची जी पाने आहेत तर ती आदल्या दिवशीच तोडून ठेवावी किंवा जर मग तुम्ही तोडायला विसरला असाल तर बाजारामध्ये ज्या ठिकाणी फुलांचे भांडार असते त्या ठिकाणी तुम्हाला अगदी तुळशीची पानं पूजेसाठी आवश्यक मिळून जातील.
बघा, कोणतीही फुलं पानं जर बघा एकादशीला आपल्याला वाहायची असतील, अर्पण करायची असतील तर तेही आपल्याला आदल्याच दिवशी तोडून आणायचे असतात. या दिवशी खोटं बोलणे टाळायचे, त्याचबरोबर कोणाशी भांडण करणे, वादावाद करणे हे मोक्षदा एकादशीच्या दिवशी बघा अगदी तुम्हाला काहीही नाही जमलं ना तरी या छोट्या छोट्या गोष्टींचं पालनसुद्धा तुम्ही करू शकता.
आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला छोटे पण असे प्रभावी उपाय जे आहेत तर ते सांगितलेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.